पुण्यातील एका महिला पोलीस कर्मचाऱ्याने अत्यंत भयंकर असं कृत्य केलेलं आहे आणि त्यानंतर त्या पोलीस जी महिला पोलीस कर्मचारी होती तिला निलंबित करण्यात आलेलं आहे. आता पोलीस म्हटल्यानंतर आपल्या सर्वांचं रक्षण ते करतात, परंतु असे काही पोलीस आहेत की अक्षरशः त्यांची कीव येईल असंच काहीसं प्रकरण पुण्यामधून घडलेलं आहे. नक्की ही संपूर्ण घटना काय घडलेली आहे ते आपण पाहूयात. त्यापूर्वी गुन्हेगार एक्स वाय झेड या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. तर मित्राच्या पत्नीला परपुरुषाबरोबर संबंध ठेव, तसे नाही केले तर तुला करंट देऊन मारू असं म्हणत धमकावणारी पुण्यातील वादग्रस्त महिला शिपाई अनघा ढवळे निलंबित झालेली आहे. मिळालेल्या माहितीनुसार अनघा ढवळे हिची नेमणूक कोथरूड वाहतूक पोलीस विभागात झाली होती. अनघा ढवळे हिने तिच्या मित्राच्या पत्नीला तू परपुरुषाबरोबर संबंध ठेव, तू जर असे केले नाही तर तुला आणि तुझ्या घरच्यांना ठार मारलं जाईल अशी धमकी दिली होती. या प्रकरणी ढवळे हिचे निलंबन करण्यात आलेलं आहे. मी पुण्याची लोकल आहे, माझी गुंडाबरोबर ओळख आहे. तसेच आम्ही एक सामाजिक सोशल फाउंडेशन चालवतो. या फाउंडेशनच्या माध्यमातून ब्लॅकचे व्हाईट मनी करतो. त्यामध्ये आमचा एक नऊ कोटींचा व्यवहार झाला आहे. त्यामध्ये तुझ्या नवऱ्याला चाळीस ते पन्नास लाख रुपये मिळणार आहेत असं ढवळेकडून महिलेला सांगण्यात आलं. तू जर असं केलं नाहीस तर तुला ठार मारू, तर ऐकले नाही तर करंट देऊ असंही म्हणत महिलेला धमकावण्यात आलेलं आहे. या सगळ्या प्रकरणात पीडित महिलेने कोल्हापूर जिल्ह्यातील गडहिंग्लज पोलीस तक्रार दाखल केली होती. या तक्रारीवरून आता पुणे पोलिसांनी मोठी कारवाई करत तिच्यावर निलंबनाची कारवाई केलेली आहे. तर अशी ही घटना पुण्यामधून घडलेली आहे. अक्षरशः या महिला कर्मचाऱ्याचं जे वर्तणूक आहे ते खूप लाजिरवाणं आणि खूपच धक्कादायक आहे. त्यामुळे हिला निलंबित करण्यात आलेलं आहे. सध्या या घटनेची अजून चौकशी पोलीस करत आहेत. मित्राच्या पत्नीला परपुरुषाबरोबर संबंध ठेव, तसं नाही केलं तर तुला करंट देऊन मारू असं म्हणत धमकावणारे पुण्यातील वादग्रस्त महिला शिपाई अनघा ढवळे ही निलंबित शेवटी झालेली आहे. या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. जर गुन्हेगार एक्स वाय झेड या चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.